नमस्कार मित्रांनो, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, त्याचबरोबर काही स्टॉकचा अनालिसिस. चला तर मग सुरू करूया. आज जवळपास ट्रेंडिंग एक्सपायरी बघायला मिळाली आणि बँक निफ्टीने अक्षरशः मुवमेंट चांगली दिलेली आहे. बँक निफ्टीने स्वतःच्या एक्सपायरीमध्ये माती खाली म्हणू शकतो थोडक्यात, पण आज निफ्टीची संगत घेऊन थोड्या वेळासाठी काय असं मार्केट खाली आपल्याला बघायला मिळेल. सो आता करंटमध्ये ही जी लेवल होती महत्वाची, कोणती ही जी लेवल होती, ही लेवलला जवळपास तोडण्याचा प्रयत्न केला, पण क्लोजिंग जे आहे लेवलच्या थोडाफार वरती दिलं हे लक्षात असू दे. थोडीफार एक पॉझिटिव्ह नोटवरती आपण कॅच करू शकतो. पण जसं मार्केट कसं आहे, साईडवेजच आहे, हे लक्षात घ्या. सो आता बाय करायचं असेल तर कुठे बाय करू शकतो लक्षात घ्या. उद्या जर कॉल बाय करायचं असेल तर एकवीस आठशेच्या वरती टिकलं तर ती एक चांगली रिजेक्शन झोन आहे, तर तुम्ही कॉल ऑप्शन जो आहे हे बाय करायचा प्रयत्न करू शकता. एकवीस आठशेच्या वरती टिकला तर दुसरं एकवीस नऊशे, तिसरं बावीस हजार, हे तीन टार्गेट्स बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात. पण पुट बाय करायचं तर एकवीस हजार सहाशे सदुसष्टच्या खाली तुम्ही पुट बाय करू शकता बिंदास. एकवीस पाचशे एक चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे इथे काय ही जी रेंज आहे एकवीस पाचशेची काय प्रॉफिट बुकिंगची झोन आहे. ही कसली आहे? प्रॉफिट बुकिंगची झोन आहे. कोणती? एकवीस हजार पाचशे. त्यानंतर मार्केट अजून खाली तर एकवीस चारशेची रेंज आहे, त्याच्या खाली टिकलं तर एकवीस तीनशे, पण काय एकवीस पाचशेच्या आसपास प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. गॅप डाऊन मार्केट ओपन झाला पन्नास शंभर पॉईंट, तर लक्षात घ्या पहिलं काय करायचं आहे, वेट करा. का हे एकवीस हजार पाचशे जास्त इथे खाली येऊन कसं रिॲक्ट करते बघा. रिॲक्ट करत असेल व्यवस्थित, थोडाफार पुलबॅकमध्ये जात असेल तर डेफिनेटली प्राइस ॲक्शन घेऊन ट्रेड घेण्याचा प्रयत्न केला. पण जर खालून वर दिशेने जात असेल तर डेफिनेटली परत कॉल बाय एकवीस हजार सहाशे सदुसष्टची लेवल क्रॉस करताना तुम्ही पाहू शकता. पण तसं नाही झालं आणि मार्केट इथून डायरेक्ट गॅप डाऊन सेलिंग आली तर डेफिनेटली एकवीस पाचशेच्या खाली होल्ड करायला पाहिजे. चांगली एक पॉवरफुल एक म्हणू शकतो काय एक पॉवरफुल कॅन्डल ही बिअरिश इथे खाली होल्ड केली पाहिजे. त्या कॅन्डलने पुढच्या कॅन्डल चालू तोडला पाहिजे पुढच्या कॅन्डलने, म्हणजे थोडक्यात काय एक चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते. ठीक आहे, समजले का निफ्टीचे अनालिसिस सरळ साध्या सोप्या भाषेत? उडी मारतोय निफ्टीवरून थेट बँक निफ्टीला. बँक निफ्टी किती बाय करू शकतो? पंचेचाळीस हजार काय म्हणतोय पाचशे ब पाचशेच्या वरती टिकलं तर आपण बँक निफ्टी बाय करू शकतो. पंचेचाळीस आठशेचा पहिला टार्गेट, सेहेचाळीस हजारचा दुसरं, सेहेचाळीस दोनशेचा तिसरं, तीन टार्गेट्स बॅक टू बॅक. पण खरं सांगायचं झालं तर इथे सेलिंग थोडाफार जास्त आपल्याला बघायला मिळू शकते as compare to Nifty. So कारण विकनेस थोडाफार बँक निफ्टीच्या आसपास आहे. पण सर्वात महत्त्वाचा सपोर्ट रेंज आहे बँक निफ्टी ती म्हणजे चव्वेचाळीस चारशेच्या आसपासची. ही लेवल तुटली तर बँक निफ्टी तुम्हाला अजून खाली बघायला मिळू शकते. सो गॅप डाऊन ओपन झालं चव्वेचाळीस सातशेच्या आसपासचं पहिलं टार्गेट चव्वेचाळीस हजार एक चारशे एकोणनव्वदचं घ्या. इथून डेफिनेटली थोडंफार बाउन्स बॅक झालं तर ठीक आहे. बाउन्स बॅक होऊन परत जर मार्केट परत सेलिंगला तर डेफिनेटली चव्वेचाळीस हजार चारशे एकोणनव्वदच्या खाली तुम्ही डेफिनेटली काय करू शकता, पुट बाय करू शकता. मग थोडंफार अजून टार्गेट खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो, पाठी जाऊन तुम्हाला ते काढायला लागतील. त्याचबरोबर थोडंफार बाईंग रेंज जी आहे म्हणजे कॉल कुठे बाय करू शकता, कॉल बाईंगची रेंज आहे व्यवस्थित ते म्हणजे पंचेचाळीस हजार पाचशेच्या वरती बँक निफ्टी होल्ड करणं गरजेचं आहे. ही रेंज साईडवेज आहे, त्यामुळे त्यामुळे ह्या रेंजमध्ये ओपन झालं तर पहिलं काय ब्रेकआउट आणि ब्रेकडाऊनची तुम्हाला वाट बघावी लागेल कशामध्ये, बँक निफ्टीमध्ये.
समजलंय का सांगा? Levels appropriate perfect approx levels call आणि पुटच्या, त्याचबरोबर कॉल आणि पुटच्याच लेवल जिथे सी एन पी सांगतो तिथे फ्युचर तुम्ही बाय किंवा सेल करण्याचा प्रयत्न करू शकता. थेट उडी मारूया कुठे? स्टॉक्स वरती. पहिला स्टॉक कोणता घ्या? H D F C bank बघूया का काय म्हणतो H D F C bank. H D F C बँकेचा विचार केला तर लक्षात घ्या थोडीफार सेलिंग ही कंटिन्यू परत बघायला मिळते. थोडक्यात काय, ही जी सेलिंग झाली होती परत मार्केट खाली येताना बघायला मिळते. So H D F C bank आपण सेल करू शकतो डेफिनेटली यस. एक हजार तीनशे अठ्ठ्याण्णवच्या खाली टिकलं तर बिंदास सेल करा. एक हजार तीनशे ब्याऐंशीच्या आसपास पहिले टार्गेट घ्या, त्याकडे टिकलं तर अजून मोमेंटम तुम्हाला बघायला डेफिनेटली मिळू शकते. त्याचबरोबर एच डी एफ सी बँकेनंतर अजून कोणता स्टॉक बघूया, रँडमली पिकअप करूया का की ऑलरेडी आपण एक ऍड केलेले आहेत निफ्टी हंड्रेडचे स्टॉक्स. बघूया कोणता, कोरोमंडल पाहूयात का? ठीक आहे, या स्टॉकमध्ये डेफिनेटली थोडाफार इथे पुलबॅक बघायला मिळू शकतो. सो आता या स्टॉकमध्ये बाईंगची झोन बघायला मिळते क्लिअर कट, पण लो तुटला तर सेलिंगच आहे. पण माझ्या मते हा जर पुलबॅक असेल, कोणता, हा जर पुलबॅक असेल, ही थोडक्यात ऍक्च्युअली ह्या सेलिंगचा हा पुलबॅक आहे, परत मार्केट खाली येते, पण ही जशी कॅन्डल बनलेली आहे त्याच्यावरून समजतंय की हा जर पुलबॅक असून ही लेवल जर ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न करत असेल तर कोरोमंडल आपण बाईंग साईडचा विचार करू शकतो. एक हजार एक्क्याण्णवच्या वरती बाय करण्याचा प्रयत्न करू शकता, स्टॉप लॉस ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. पण सेलिंगचा विचार म्हटला तर एक हजार बासष्टच्या खाली तुम्ही कोरोमंडल कोरोमंडल सेल करण्याचा प्रयत्न करू शकता. स्टॅट एक स्टॉप लॉस जो आहे तो तुम्ही एक इंडिकेटर्स ई एम एस द्वारा तुम्ही लावण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, आरती इंडस्ट्रीज ऍक्च्युली सहाशे त्रेसष्टच्या आसपास आहे. आज डेफिनेटली सेलिंग बघायला मिळाली आणि टॉपवरती आहे. सो रेंज आहे कोणती, एक लेवल सहाशे एकोणतीस, सहाशे एकोणतीसच्या खाली जर स्टॉक टिकला तर बिंदास तुम्ही सेल करू शकता. कालच्या मोमेंटम आरामात बघायला मिळू शकते. स्टॉप लॉस जो आहे आज जवळपास काय सहाशे पस्तीस सहाशे छत्तीसच्या आसपास ठेवण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, आयशर मोटर्स काय बनतोय बघूया. आयशर मोटर्स आपल्याला जवळपास काय मुवमेंट आली, पुलबॅक आला, ठीक आहे, मुवमेंट आली, सेलिंग आली, ही मुवमेंट, हा पुलबॅक, त्याच्यानंतर ही सेलिंग बघायला मिळाली. त्याच्यानंतर आता मार्केटमध्ये परत आता थोडक्यात काय हा थोडाफार वरती जाण्याचा प्रयत्न करत होता पण रिजेक्शन खाली आलेले आहे. सो ही या लेवलच्या खाली टिकला तर बिंदास सेल करू शकता. ती म्हणजे तीन हजार आठशे खाली टिकला तर मुवमेंट तुम्हाला चांगले बघायला मिळू शकते. आणि बाईंग रेंज जी आहे ती ही एक बघायला मिळू शकते. कोणती, जवळपास वरती, थोडक्यात काय इथे ह्या मोठ्या कॅन्डलच्या आसपास छोटी कॅन्डल बनली तर सांगू शकतो काय मार्केट साईडवेज बघायला मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, सेलिंगची रेंज तीन हजार आठशेच्या खालीच. समजलंय का सांगा काय निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस, स्टॉकचा अनालिसिस समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबा जेणेकरून पूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते इथं तुमची मी आता मित्रांनो रजा घेतोय. धन्यवाद.